जेव्हा अपूर्णांकामध्ये छेद भिन्न असतात अशा वेळी अपूर्णांकाची बेरीज वजाबाकी कशी करायची? या ठिकाणी 4/7 अधिक 3/5 उदाहरण आहे. तर यांची बेरीज करत असताना आपण काय करायचं, पहिला अंश दुसरा छेद यांचा गुणाकार करायचा, 4 पंचे 20 अधिक दुसरा अंश पहिला छेद 7 त्रिक 21 आणि छेदाछेदाचा गुणाकार 7 पाचे 35 बरोबर 0 आणि 1 1 2 आणि 2 4 41/35। अशा पद्धतीनं हे उदाहरण आलेलं आहे. दुसरे वजाबाकी या ठिकाणी पहा, पहिला अंश दुसरा छेद 4 8 चौक 32 वजा 5 त्रिक 15 आणि छेदाछेदाचा गुणाकार 5 8 40, तर 32 मधून 15 गेले, 2 मधून 5 जात नाहीत, 12 मधून 5 गेले 7 उरले आणि 2 मधून 1 गेला, 1 उसना दिल्यामुळं 17/40 अशा पद्धतीने याचं उदाहरण आलेलं आहे. आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा.